नमस्कार, माझं नाव मानसी ठाकूर. गेली 6 वर्ष मी जनकल्याण रक्तपेढीबरोबर काम करत आहे. आज आपण थॅलेसेमिया याविषयी जाणून घेणार आहोत. जनकल्याण रक्तपेढीचे कार्यकारी संचालक डॉक्टर अतुल कुलकर्णी गेली 20 वर्ष रक्तदान, रक्तगट, रक्तघटक आणि थॅलेसेमिया या रक्ताशी संबंधित विषयांशी कार्यरत आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया थॅलेसेमिया म्हणजे नक्की काय. डॉक्टर नमस्कार. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
तर डॉक्टर, थॅलेसेमिया म्हणजे नक्की काय आणि हा शब्द नेमका आला कुठून?
हा तसा वेगळा शब्द आहे, आपल्या मराठी लोकांना तर कदाचित पहिल्यांदाच ऐकला असेल. थॅलास म्हणजे समुद्र आणि एमिया म्हणजे रक्ताची कमतरता. भूमध्य समुद्र म्हणजे मेडिटेरियन सी असं ज्याला म्हणतात, ग्रीस आणि त्या भागामधल्या याच्यामध्ये याचा मूळ शोधलं जातं आणि तिथून तो काही शतकांपूर्वी भारतात आला असं म्हणलं जातं. तर थॅलासेमिया म्हणजे समुद्राकाठच्या परिसरामध्ये सापडणारा ॲनिमिया असं आपण म्हणू शकतो. तर असे या शब्दाचे ओरिजिन, मूळ आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकेल.
तर थॅलेसेमिया याचे काही प्रकार आढळतात असं आम्ही ऐकलेलं आहे, मेजर आणि मायनर. तर त्याबद्दल सांगा आणि थॅलेसेमिया मेजर आणि मायनर लोकांची संख्या सध्या भारतात किती आहे?
थॅलासेमिया हा रक्ताचा आजार आहे, पण सगळेच थॅलासेमियाचे जण हे आपण म्हणूया रुग्ण किंवा त्रास होणारे असे नसतात. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे मायनर किंवा वाहक आणि सफरर थॅलासेमिया मेजर किंवा थॅलासेमियानी आजार असलेले रुग्ण. समजून घेण्यासारखं असं की हा आहे जनुकीय आजार आहे, जेनेटिक डिसीज आहे आणि त्याच्यामध्ये जे डिफेक्टिव्ह जीन असतं किंवा जे जनुक आहे ते एक असेल तर तो वाहक किंवा कॅरियर राहतो आणि ते दोन्ही असतील डिफेक्टिव्ह म्हणजे पूर्णतः डिफेक्टिव्ह जीन असेल तर तो आजाराचं रूपांतर होतं त्याचं आणि त्याला आपण थॅलासेमिया मेजर असं म्हणू शकतो. त्यामुळे थॅलासेमिया मेजर हे आजारी आहेत आणि थॅलासेमिया कॅरियर, वाहक किंवा थॅलासेमिया मायनर जे आहेत हे आपल्यासारखेच नॉर्मल माणसं आहेत, वावरणारे, हे करणारे आणि त्यांना त्रास काही होत नाही. तर असे दोन प्रकार आहेत असं आपण म्हणू शकतो की थॅलासेमिया दिसणारे आणि थॅलासेमिया च वाहक आहे पण कळत नाही, असे प्रकार दोन आहेत. आणि त्याच्यातले जर ज्यांना त्रास आहे, सफरर आहेत, थॅलासेमिया मेजर आहेत, अशांची संख्या भारतामध्ये लाखाच्या वर आहे. आपण असं बघतो की दरवर्षी ही वाढणारी आहे. ती म्हणजे असं म्हणतात की 10,000 थॅलासेमियाची मुलं ही भारतामध्ये दरवर्षी जन्माला येतात. कॅरियरचं प्रमाण हे तर खूप जास्त आहे. म्हणजे टक्केवारीत बघायचं झालं तर 3% काही ठिकाणी आहे, वेगवेगळ्या ठिकाणी रिजनल हे येतात, पण ती संख्या ही कोटींमध्ये जाणारी आहे. तर त्यामुळे आपण म्हणूया की सफरर जे आहेत हे लक्षावधी आहेत, तर कॅरियर आहेत ते कोट्यावधी आहेत.
पण सर, मग हे लक्षावधी आणि कोट्यावधी हे जे तुम्ही डिफरन्स सांगितला, तर हे थॅलेसेमिया आजार होऊच नये यासाठी कोणत्या चाचण्या आहेत किंवा हा आजार कोणत्या चाचण्याद्वारे आपण प्रतिबंध या आजाराला करू शकतो, थांबवू शकतो?
हा जो आजार आहे, मी म्हणलं तसं जनुकीय आहे, डिफेक्टिव्ह लाल पेशी तयार झाल्यामुळे होणारा आजार आहे. तर त्याच्यामधले जे जेनेटिक हे आहेत की त्याच्यामध्ये तो कॅरियर आहे किंवा सफरर आहे, हे रक्ताच्या साध्या तपासणीवरून कळू शकतं. साधं आपण जसं हिमोग्लोबिन करायला ब्लड देतो, सुईनी थोडंसं ब्लड काढतात, तसंच थोडंसं जर ब्लड काढलं आणि त्याच्यावरती हिमोग्लोबिनची तपासणी, HB electrophoresis किंवा HPLC अशा तपासण्या आहेत, त्या आता लॅबमध्ये उपलब्ध आहेत. जर त्या केल्या तर ह्या आजारांमध्ये किंवा जो कॅरियर आहे किंवा जो सफरर आहे त्याच्यामध्ये HbA2 असा जो हिमोग्लोबिनचा प्रकार आहे त्याचं प्रमाण वाढलेलं असतं आणि ज्याचं हे HbA2चं प्रमाण वाढलेलं आहे तो कॅरियर असू शकतो किंवा त्या आजाराचा वाहक असू शकतो, हे आपल्या लक्षात येऊ शकतं. त्यामुळे साधी एखादी रक्ताची तपासणी करून हा आजार आपल्याला आता कळू शकतो.
पण नेमकी ही तपासणी कधी करायची?
कधी करायची तर ही एकदाच करण्याची तपासणी आहे, कारण की दरवेळेला काही त्याचं स्टेटस बदलणार नाही, तर त्यामुळे आयुष्यात एकदा करायला पाहिजे. कधी करावी तर आम्ही कायम आत्ताच्या ह्याच्यामध्ये सुचवतो असं की आपण कॉलेजमध्ये आहोत, शिकतो आहोत, तर अशा वेळेला जर आपण ही तपासणी केली तर आपल्याला आपलं स्टेटस, थॅलासेमियाचं स्टेटस करू शकेल की कॅरियर आहोत का काय आहोत. म्हणजे भविष्य काळामध्ये जेव्हा आपण रिलेशनशिपमध्ये येऊ, लग्न होईल, तर त्यावेळेला पुढचे ही काळजी घेता येऊ शकेल. ही पहिली फेज असू शकतो. दुसरा विचार काय होऊ शकतो, लग्न करायचं ठरलेलं आहे तर तेव्हा दोघंही लग्न करणारे मुलगा मुलगी आहेत, उपवर आहेत, त्यांनी लग्नाच्या आधी तपासणी करावी. पण समजा तेव्हाही राहून गेलेली असेल, तेव्हा माहिती नव्हतं थॅलासेमियाच्या बद्दल, तर आता आम्ही विचार करतोय हे पुढची प्रेग्नन्सी प्लॅन करतो आहेत, तर अशा गर्भधारणा करण्याचं नियोजन चाललेलं आहे, तर त्याच्या आधी ही तपासणी करावी. आपण म्हणूया की उशीर कधीच नाही, पण जेव्हा आपल्याला ह्याची गांभीर्य कळेल तेव्हा ही तपासणी करून घ्यावी. गर्भधारणेच्या आधी केली तर आपल्याला पुढचं त्या गर्भाच्या बद्दलची स्थिती कळायला, त्याच्यावर काही तपासण्या करायच्या आहेत का हे करायला मदत होऊ शकेल. तर त्यामुळे विवाहपूर्व किंवा गर्भधारणेच्या आधी ही तपासणी करणं हे श्रेयस्कर आहे.
डॉक्टर, थॅलेसेमियाची तपासणी गर्भधारणा झाल्यानंतर पण करता येते असं आता तुम्ही सांगितलं, पण काही काही वेळेला असं होतं की ती तपासणी करायची राहून जाते आणि थॅलेसेमिया मेजर मूल जन्माला येतं. मग अशा वेळेला सामाजिक, आर्थिक, मानसिक आणि कौटुंबिक सगळ्याच पातळीवरती संघर्ष करायला लागतो, आव्हानं तयार होतात, तर त्याबद्दल थोडं सांगा.
हे खूप गरजेचं आहे जाणून घेणं, कारण की आपल्याला असं वाटतं की मगाशी तुम्ही म्हणलं तपासणी करा, का करा, तर असं जर एखादं थॅलासेमियाग्रस्त मूल जन्माला आलं तर जी काही एक चक्र चालू होतं त्या मुलाला, जसं आपण दररोज जेवतो आणि त्या आहाराच्या आधारावरती आपण सुदृढ राहतो, तसं त्याला त्याचं आयुष्य जगण्यासाठी बाहेरून सारखं रक्त भरून घ्यावं लागतं. काही मुलं अशी आहेत ज्यांना 15 दिवसांनी रक्त भरावं लागतं, काहींना 3 आठवड्यांनी भरावं लागतं. तर दर महिन्याला, दर 15 दिवसाला रुग्णालयात जाणं, स्वतःला रक्त भरून घेणं हे खूप पेनफुल आहे. एक रिसर्च स्टडी आला होता की ज्याच्यामध्ये असं ते म्हणले की ते मूल 15 वर्षाचं होऊस्तवर जवळजवळ त्यांनी 250 रक्त पिशव्या इतकं रक्त जिवंत राहण्यासाठी घेतलेलं आहे. हे खूप वेदनादायी आहे. आपल्याला वाटतं की रक्त तर घेतलंय त्यात काय एवढं, पण त्या रक्तामध्ये असलेलं लोह आहे, हे आहे, हे हानिकारक आहे शरीरासाठी. तर त्याची हानी शरीराला होऊ नये म्हणून काही इंजेक्शन्स घ्यावे लागतात आणि ती इंजेक्शन सुद्धा खूप असतात. म्हणजे गमतीने असं म्हणता येईल की हजारो तास सुई ही घेऊन, म्हणजेच ते सुई घेऊनच जगतात का काय असं वाटावं, अशा पद्धतीने त्यांचं जीवन चालू राहतं. सुया, इंजेक्शन्स घेणं, वेगवेगळे त्यांचं इम्युनिटी कमी असते, रोगप्रतिकार शक्ती कमी असते, त्यामुळे इन्फेक्शन होत जातात, वाढ चांगली होत नाही. म्हणजे एखादा 10 वर्षाचा मुलगा जसा असतो तसा हा थॅलासेमिक जर बघितला तर तो 15 ते 20 वर्षाचा मुलगा लहान वयाचा वाटतो, कारण की त्याची वाढ सुद्धा नीट होत नाही. आणि हे सगळं करण्यासाठी वारंवार रुग्णालयाची वाट हे करावी लागतात, वेगवेगळे खर्च येतात. त्याच्या आई वडिलांना रजा काढून ब्लड भरून घ्यायला जावं लागतं, दवाखान्यात जावं लागतं. आणि आपण बघतो की सगळं घर हे मुलाच्या भोवती फिरणार असतं. मूल जर आनंदी असेल तर घर आनंदी असतं आणि मूल जर वेदनेत असेल, दुःखी असेल तर सगळं घरालाच आजारपण येतं. तर आम्ही बघतो की अशा या सगळ्या थॅलासेमियाच्या मुलांची घरं, सगळीच घरच ही आजारी बनलेली आहेत का काय असं वाटावं असं ते चित्र असतं. आणि म्हणून हे थॅलासेमिया मेजर असे ज्यांना झालेले आहेत ते आजारपण हे खूपच क्लेशदायी असं असतं.
पण हे सगळं क्लेशदायी जे काही तुमचं लाईफ असतं, ह्या मुलांचं लाईफ असतं, तर ते कुठेतरी थांबवता येतं का कुठल्या तरी परमनंट उपचारांनी?
जी मुलं आहेत जी आता जन्माला आली आहेत, थॅलासेमिया साठी रक्त घेत आहेत, औषधोपचार घेत आहेत, तर त्यांच्यासाठी जो सगळ्यात चांगला मार्ग आहे बरा होण्याचा, आपण ज्याला म्हणू रोगमुक्तीचा, तर तो आहे स्टेम सेल थेरपी किंवा बोन मॅरो ट्रान्सप्लांट. असं करून ह्या आजारातून मुक्ती मिळू शकते. पण त्याच्यामध्ये आव्हान आहेत. एक म्हणजे हे सगळे याची औषधोपचार खर्चिक आहेत, समजा खर्च उभं करता येऊ शकेल, पण त्याच्यासाठी सुयोग्य स्टेम सेल किंवा तसा दाता मिळणं ज्याच्या स्टेम सेल्स ह्या रुग्णाशी मॅच होत आहेत हे खूपच अवघड आहे. आणि त्यामुळे बहुतांश मुलांना तसे दाते मिळत नाहीत, स्टेम सेल थेरपी होत नाही. दुसरं असंही असतं की त्यांच्या लहानपणामध्ये त्यांना जे औषधोपचार मिळतात, त्यांची जी वैद्यकीय काळजी आहे ती जर नीट घेतली गेली नसेल तर ह्या स्टेम सेल थेरपीची परिणामकारकता ही सुद्धा मग तेवढी राहत नाही. त्यामुळे एका विशिष्ट वयानंतर 10 वर्ष 12 वर्षानंतर त्याचे जे सक्सेस रेट आहेत हे सुद्धा कमी होतात. त्यामुळे त्या वयोगटामध्ये तसा सुयोग्य दाता मिळणं, निधी उपलब्ध होणं, तरच हे बरे होऊ शकतात. नाही तर त्यांना आयुष्यभर हे रक्त भरून घेणं, औषधं घेणं असं करावं लागतं.
म्हणजे ओव्हरऑलच ही क्लेशदायक प्रोसेस आहे. आणि म्हणून केव्हाही डॉक्टर आता तुम्ही म्हणालात तसं की ही सगळी क्लेशदायक परिस्थिती निर्माण होते, तर मग याच्यासाठी काही स्क्रीनिंग केलं जातं का आणि ते कुठे केलं जातं आणि त्याचा काय खर्च असतो?
या तपासण्या ज्या आहेत रक्तावरती करणाऱ्या तपासण्या आहेत, स्क्रीनिंग टेस्ट आहेत, या आता बऱ्याचशा पॅथॉलॉजी लॅबमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. जनकल्याण येथे सुद्धा या तपासण्या आता उपलब्ध आहेत. त्यामुळे तपासण्यांची उपलब्धता हा काही अडचणीचा मुद्दा नाही. HB electrophoresis किंवा HPLC अशा तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ही तपासणी करता येणं आता शक्य आहे.
याचा जो खर्च आहे, एक एक जण जर जाऊन केला तर तो साधारणपणे 700 ते 1000 रुपये असा हा खर्च येतो पॅथॉलॉजी लॅबमध्ये. जनकल्याण सारख्या ठिकाणी त्याच्यामध्ये सवलती मिळू शकतात किंवा कमी खर्च असतो, पण आपल्या जवळच्या पॅथॉलॉजी लॅबमध्ये जाऊन आपण ही तपासणी करू शकता. महत्वाची गोष्ट जी आहे, ही तपासणी आयुष्यात एकदाच करण्याची आहे, दरवर्षी किंवा असं करण्याची गरज नाही. त्यामुळे एकदा ही तपासणी आपण जवळच्या लॅबमध्ये किंवा जनकल्याणमध्ये जाऊन आपण करू शकतो.
असंही एक ऐकिवात आहे की सर्वसामान्य माणसाला जगताना आयर्नची गरज असते, तर थॅलेसेमिया मेजर मुलं जेव्हा रक्त घेतात त्यावेळेला त्यांच्या शरीरातलं आयर्न काढून टाकलं जातं, तुम्ही मगाशीही सांगितलं, तर ती ही चिलेशन थेरपी नक्की काय असते?
आपले जे ब्लड आहे, लाल रक्तपेशी, रेड सेल म्हणतो, ह्याच्यामध्ये जे हिमोग्लोबिन आहे, या हिमोग्लोबिन मध्ये आयर्न असतं. त्यामुळे वरून सारखं त्यांना रक्त दिल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये मधील आयर्न जे आहे हे वाढत जातं आणि हे आयर्न जे आहे हे आयर्न शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमध्ये, विशेषतः जे सेन्सिटिव्ह आहेत, म्हणजे ज्याला आपण म्हणूया ब्रेन आहे, लिव्हर आहे, अशा वेगवेगळ्या अवयवांमध्ये जाऊन ते साठतं आणि आयर्न हा ह्या टिश्यूजसाठी, या अवयवांसाठी टॉक्सिक आहे, म्हणजे घातक आहे. आणि म्हणून मग ते आयर्न जे शरीरामध्ये जादा आहे ते बाहेर काढून टाकायला पाहिजे. तर जे चिलेशन थेरपी आम्ही म्हणतो त्याच्यामध्ये जी औषधं दिली जातात ती औषधं जी या आपल्या टिश्यूशी, शरीरातल्या अवयवांशी जी बांधले गेलेले आयर्न आहेत, डिपॉझिट झालेले आयर्न आहेत, त्यांना जाऊन बाहेर काढण्याचं काम करतात. ते त्यांच्याशी जाऊन बाइंड होतात आणि ते शरीरातून बाहेर जातात. तर चिलेशन थेरपी जी आहे ती शरीरामध्ये साठलेलं जादाचं लोह, आयर्न हे काढून टाकण्यासाठी हे केलं जातं आणि मग त्याच्यासाठी इंजेक्शन्स किंवा काही गोळ्या यासारख्या त्यांना घ्याव्या लागतात.
थॅलेसेमिया मेजर मुलांना जेव्हा ब्लड द्यायची वेळ येते तर आपण एक विशिष्ट एक आयुर्मान त्यांचं पकडलं तर साधारण किती वेळा असं रक्त घ्यायला लागतं आणि ती तास किती तास ती सुई त्यांच्या शरीरामध्ये राहते?
आम्ही जे म्हणतो ते त्या मुलाची किंवा त्या मुलीच्या गरजेनुसार 15 दिवसांनी किंवा 3 आठवड्यांनी असं त्याला रक्त घ्यावं लागतं. म्हणजे जर आपण विचार केला तर एका वर्षामध्ये त्याला 12 ते 15 रक्तपिशव्या घ्याव्या लागतात. एका स्टडीमध्ये असं आलं होतं की ते मूल वाढत 15 वर्षाचं होईल तर तोपर्यंत जवळजवळ त्यांनी 250 रक्तपिशव्या इतकं रक्त हे त्यांनी घेतलेलं असतं.
आणि ज्या लोह कमी करण्यासाठीच्या जे इंजेक्शन्स आहेत ते जवळजवळ 4-1 हजार इंजेक्शन्स ही त्यांनी स्वतःला टोचून घेतलेली असतात. आणि रक्त लावण्यासाठी, हे आयर्न काढून घेण्यासाठी म्हणून सुई जी आहे ती त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या शरीरामध्ये जवळजवळ 40,000 तास अशी ती राहते. म्हणजे इतकं आयुष्य तिचं सुईसोबत जाणारं असतं.
अत्यंत क्लेशदायक असं म्हटलं तर हरकत नाही आणि खूप चॅलेंजेस त्या मुलांना सुद्धा, म्हणजे आव्हानं सुद्धा त्या मुलांपुढे असतातच. आता ह्या थॅलेसेमिया मेजर मुलांना लागणारं जे रक्त आहे ते सगळ्या रक्तपेढ्यांमध्ये सहसा उपलब्ध असतं असं आपण समजूया. जनकल्याण रक्तपेढी या मुलांसाठी असं वेगळं काय, म्हणजे वेगळेपण काय आहे या रक्तपेढीचं की जी थॅलेसेमिया मेजर मुलांना मोफत रक्त उपलब्ध करून देत आहे, आपण काय सांगाल?
जनकल्याण रक्तपेढी सुरुवातीपासूनच थॅलासेमियाची जी मुलं आहेत त्यांना रक्त वेळेवर आणि पूर्णतः सुरक्षित असं उपलब्ध व्हावं याच्यासाठी प्रयत्नशील आहे. दोन गोष्टी असतात. एक आहे गरजेला जेव्हा रक्ताची गरज आहे तेव्हा रक्त मिळणं. तर आमचं धोरणच असं आहे की अशा थॅलासेमियाच्या मुलांना, मुलींना जेव्हा रक्ताची गरज आहे तेव्हा ते उपलब्ध करून देणं ही आमची पहिली प्रायोरिटी किंवा त्यांना प्राथमिकता आहे. त्यामुळे रक्ताची उपलब्धता नाही असं थॅलासेमिकसाठी होणार नाही याची काळजी जनकल्याण घेते. रक्त हे आम्ही म्हणतो दुधारी तलवार आहे. म्हणजे रक्त प्रत्येक माणसाचं युनिक आहे, त्याच्या पेशी आहेत, त्यामुळे त्या दुसऱ्या माणसासाठी वेगळ्या आहेत आणि त्यामुळे त्या रक्ताचं घेणाऱ्याला, त्या पेशंटला त्रास होऊ शकतो, रिॲक्शन्स येऊ शकतात. आणि ह्या थॅलासेमियाच्या मुलांना तर सारखं रक्त भरून घ्यावं लागतं, त्यामुळे त्यांना रिॲक्शन येण्याचे चान्स, त्यांना त्रास होण्याचे धोका हा खूप जास्त असतं. आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारे आम्ही सुरक्षितता वाढवण्याचा प्रयत्न करतो. अगदी उदाहरण सांगायचं झालं तर ज्या लाल रक्तपेशी आपल्या इथे सेपरेट होतात, तयार होतात, तर त्यांच्यामध्ये WBC पांढऱ्या रक्तपेशी ज्या आहेत, ज्या आपण म्हणतो प्रतिकार शक्तीसाठी आहेत, पण त्या स्वतःच्या प्रतिकारासाठी आहेत. त्या जेव्हा पेशंटला दिल्या जातात तेव्हा त्या पेशंटला त्रास देतात, त्याला रिॲक्शन येते. मग अशा अनावश्यक असलेल्या पांढऱ्या रक्तपेशी काढून टाकणं, ज्याला ल्युकोसाइट डिप्लिशन किंवा ल्युको रिडक्शन म्हणतात, तर अशा गोष्टी आपण जनकल्याणमध्ये करतो. ह्या जे रक्त असतं तर रक्तावाटे काही आजार एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जाऊ शकतात, जसं की HIV आहे, कावीळ आहे.
हे दिसत नाहीत पण ते व्हायरस ब्लडमध्ये असतात. तर असा व्हायरस जो रक्तदाता आहे त्याच्या शरीरातून त्या पेशंटकडे जाऊ नये म्हणून तपासण्या तर होतात, पण सगळ्यात आधुनिक अशी न्यूक्लिक ॲसिड टेस्टिंग NAT अशी तपासणी जनकल्याण रक्तपेढी करते आणि अशा तपासणी केलेलं रक्त हे आपण या थॅलेसेमियाच्या मुलांना देत असतो. तर वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत ज्या प्रक्रियांच्या आधारावरती आपण हा प्रयत्न करतो की त्या मुलाला जे रक्त दिलंय ते दिल्यानंतर त्याला अपाय नाही होणार, त्याला फायदाच होईल, त्याला तोटा होणार नाही. तर असे जितके म्हणून शक्य आहेत, विज्ञानाने ज्या ज्या गोष्टी आता आणल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी जनकल्याण रक्तपेढी त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करते.
आणि याचमुळे त्या मुलांचं आयुर्मान वाढायलाही मदत होते असं म्हटलं तर?
निश्चितच दोन्ही गोष्ट, एक तर त्यांचं आयुर्मान पण वाढेल आणि दुसरं त्यांना जे रक्त वारंवार भरून घ्यावं लागतं त्याच्यामधला कालावधीमध्ये पण वाढ होते. तर अशा दोन्ही गोष्टी आहेत. आयुर्मान वाढायलाही मदत होती. म्हणजे आम्ही आता बघतो, पूर्वी जेव्हा आम्ही पुस्तकात शिकायचो विद्यार्थी दशेमध्ये तेव्हा साधारणपणे एक 15 ते 20 वर्षापर्यंत त्यांचं लाईफ एक्सपेक्टन्सी होती जगायचे. पण आता जनकल्याणशी निगडीत असलेले 40-40 वर्षाचे, आता मुलं नाही म्हणणार, मोठे झालेले असे नागरिक आहेत ज्यांना आपण रक्त देतो. तर ज्यांची नीट काळजी घेतलेली आहे, ज्यांना रक्त वेळच्या वेळी नीट हे केलेले आहेत, ते आपण असं म्हणू शकतो की नियर नॉर्मल लाईफ हे जगू शकतात, ज्यांची योग्य ती काळजी घेतली, रक्त नीट मिळालं, सुरक्षित रक्त मिळालं, तपासण्या वेगवेगळ्या ज्या लागतात त्या केल्या, हे केलं तर त्यांचं नियर नॉर्मल लाईफ असं ते जगू शकतात असं आता लक्षात येतं.
रक्तदान वाचवेल रुग्णांचे प्राण असं आपण म्हणतो, तर रक्तदान आणि थॅलेसेमियासाठी ते का गरजेचं आहे आणि ओव्हरऑलच सगळ्या पेशंटसाठी रक्ताची गरज भासते, तर त्याबद्दल आम्हाला थोडंसं समजून घ्यायचं आहे.
म्हणजे आपण म्हणतो की आता भारताने चंद्रावरती विमान सोडलं, अमुक ठिकाणी जाणार, असं वेगवेगळे संशोधन जरी चालू असलं तरी आज जे आपण म्हणूया फॅक्ट ही आहे की अजून भारताला किंवा मनुष्याला आर्टिफिशियल ब्लड तयार करता आलेलं नाही. तर त्यामुळे जे शरीरामधलं तयार होणारं रक्त आहे, त्याच्यातले वेगवेगळ्या पेशी आहेत, त्या पेशी जोपर्यंत एखादा माणूस स्वतःकडच्या दुसऱ्याला देत नाही तोपर्यंत ह्या मिळणं शक्य नाही. आणि म्हणूनच पेशंटची, रुग्णाची गरज ही लक्षात ठेवून प्रत्येकाने रक्तदान करायला पाहिजे, ही आत्ताची काळाची गरज आहे. त्यामुळे स्वेच्छेने रक्तदान करणं ही आवश्यकता आहे. अशी जी मुलं आहेत, असे जे पेशंट्स आहेत ज्यांना नियमित रक्त लागतं, तर त्यांची ही गरज मोठी आहे. जनकल्याण रक्तपेढी आता वर्षाला जवळजवळ 4000च्या पेक्षा जास्त रक्तपिशव्या केवळ ह्याच मुलांना, थॅलेसेमियाच्या मुलांना आम्हाला द्यावे लागतात.
तर त्यामुळे जर लोक पुढे आले नाहीत आणि दिलं नाही तर अशा मुलांना आणि जे गंभीर आजारांनी ग्रस्त आहेत अशा रुग्णांना ब्लड मिळणार नाही. त्यामुळे आपली समाजाबद्दल असलेली जबाबदारी ह्याची जाणीव ठेवून प्रत्येकाने रक्तदान करायला पाहिजे. खरं तर अवघड आहे का काही? तर रक्तदान करणं बिलकुल अवघड नाही. एक 3 मिनिटाची प्रक्रिया आहे. साधारणपणे रक्त सुई टोचल्यानंतर बाहेर यायला, बॅग भरायला 3 मिनिटं लागतात. एक 15 मिनिटामध्ये ती प्रोसिजर होते. तासभर स्वतःचा जर आपण काढला तर आपण एखाद्याचा जीव वाचवू शकतो. 3 महिन्यातून एखादा पुरुष जो फिट आहे आणि 4 महिन्यातून एखादी महिला जी फिट आहे अशी रक्तदान करू शकते, पण त्या रक्तदानामुळे कोणाचा तरी जीव वाचू शकतो. थॅलासेमिया सारख्या मुलांना नियमित रक्त लागतं, त्यामुळे नियमित रक्तदानाची गरज आहे. फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला नाही तर 365 दिवस रक्त लागतं, याचं सुद्धा आपण भान ठेवायला पाहिजे. आणि नियमितपणे आपल्याला जेव्हा जमेल तेव्हा जवळ असलेल्या शिबिरांमध्ये किंवा रक्तपेढीमध्ये जाऊन रक्तदान करू शकतात. जनकल्याण रक्तपेढीमध्ये दिवसभर सकाळी 8 ते रात्री 8 सगळ्या रक्तदात्यांचं स्वागत आहे. ते येतात, छानपैकी रक्तदान करतात आणि जातात. आमच्या इथे वर्षाला 25,000 जण रक्तदान करतात. कोणाला काही मेजर त्रास झालाय असं नाही. तर त्यामुळे मी हे सांगू इच्छितो की बिनदिक्कतपणे रक्तदान करायला हरकत नाही, कोणाला काही त्रास होत नाही.
डॉक्टर, आपण थॅलेसेमियाबद्दल बोललो, मग रक्तदानाबद्दल बोललो. दोन्ही गोष्टी आज तितक्याच महत्त्वाच्या आहेत. दोन्ही गोष्टींचा अवेअरनेसही महत्त्वाचा आहे. तोही आपण या मुलाखतीतून केलेला आहे असं मला वाटतं. मुलाखतीच्या शेवटाकडे येताना थॅलेसेमिया हा जो डिसीज आहे किंवा हा आजार आहे या संदर्भातला अवेअरनेस करण्यासाठी आपण काम करतो आहोत. जनकल्याण रक्तपेढीनेही पाऊल उचललेलं आहे. तर यंगस्टर्स आज आपल्याला आजूबाजूला खूप दिसतात. शाळा कॉलेजमध्ये जाऊन पण आपण त्याचा अवेअरनेस आणतोय. विविध कंपनी, मंडळं इथेही जाऊन आपण हा अवेअरनेस आणणार आहोत. तर या यंगस्टर्ससाठी आपला असा विशेष काय संदेश राहील?
3 गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे रक्तपेढीशी मी निगडीत असल्यामुळे रक्तदान करायला पाहिजे. आपण जन्माला आलोय आणि रक्तदान न करता मेलोय तर अशी स्थिती आपली येऊ नये, त्यामुळे रक्तदान करायला पाहिजे असं प्रत्येक तरुणाने हे ठरवायला पाहिजे. आपण बॉर्डरवर जाऊन युद्ध करू सगळेजण नाही करू शकणार, पण कमीत कमी आपण रक्तदान तर करू शकतो. तर ही पहिली गोष्ट. थॅलेसेमिया सारखे आजार आहेत, ते दुर्धर आहेत, त्याच्याने ग्रस्त असलेली मुलं आहेत आणि हा प्रिव्हेंटेबल डिसीज आहे. अनुवंशिक जरी असला तरी भविष्य काळामध्ये त्याला पायबंद घालता येऊ शकतो. ग्रीस सारखा देश आहे ज्यांनी हा प्रयत्न करून दाखवला की पुढची पिढी थॅलेसेमियाग्रस्त होणार नाही, याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
त्यांना यश मिळालं. तो छोटा देश आहे हे सोडून देऊ, पण तरी देखील त्यांना यश मिळालेलं आहे. तर तसं भारतात होऊ शकतं, तसं पुण्यात होऊ शकतं, तसं महाराष्ट्रात होऊ शकतं. त्याच्यासाठी समजून घ्यायला पाहिजे, प्रबोधनाची, जनजागरणाची गरज आहे. जर तुम्हाला कळालंच नाही, जर आपल्याला माहितीच नसेल तर दिसणारच नाही. तर तसं थॅलासेमिया हा आजार समजून घ्यायला पाहिजे आणि हा एका तपासणीच्या आधारावरती आपल्याला पुढचा सल्ला मिळू शकतो आणि याचं प्रिव्हेन्शन होऊ शकतं, तर तपासणी करायला पाहिजे. तर त्यामुळे तरुणांसाठी जर विचारलं, यंगस्टर्स आहेत, कॉलेजियन्स आहेत, तर तीन गोष्टी. एक म्हणजे रक्तदान करायला पाहिजे. जिथे शक्य आहे तिथे हे जे रक्ताचे आजार आहेत, थॅलासेमिया, सिकल सेल, याच्याबद्दलची माहिती दिली गेली पाहिजे. आपण वेगवेगळे सर्च करतो, गुगल सर्च, थॅलासेमिया सर्च खूप कमी होतो. त्या फॅमिली सफरर असते त्यांनाच फक्त कळतंय. तर थॅलासेमिया जाणून घ्यायला पाहिजे, ती गरज आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तपासणी करायला पाहिजे. आयुष्यात एकदा करण्याची तपासणी आहे, ती करायला पाहिजे. जिथे शक्य आहे तिथे जाऊन करू शकतात, नाही तर जनकल्याणच्या सारख्या ठिकाणी कमी खर्चामध्ये ही तपासणी आपण उपलब्ध करून देऊ शकतो.
जागरूकता हीच प्रतिबंधाची पहिली पायरी आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. डॉक्टर, आज आपण इथे आलात आणि आम्हाला थॅलेसेमिया या मेजर आजाराविषयी जी काही माहिती दिलेली आहे त्याचा नक्कीच सगळ्यांना उपयोग होईल ही आशा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.